सीन केला वगैरे आणि तिकडे येऊन बसली.
हा.
मग मला आठवलं, अरे यार नशीब बरं का ते आठवलं.
बरोबर आठवलं. हा.
या दोघांमध्ये कोणासोबत तुला प्रँक करायला आवडणार आहे?
घेऊन आले दादासोबत,
हा.
ना?
कारण मी दीदीच्या टीम मध्ये. तू तू रागवून दाखव.
ए जे कोणी पाहुणे येतील त्यांना हल्ली तो विचारतो, तुमच्या सोसायटीत स्विमिंग पूल आहे? तिकडे पाचच्या खालच्या उतरू देतात, त्यामुळे त्याला जिथे उतरू देतात तिकडे जायचं असतं.
आणि म्हणजे मी तुम्हाला सांगू नाही शकत की पुढचं काय ते, पण मला माहिती आहे तुम्ही नक्की म्हणजे सिरियल बघाल आमची.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम muramba या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि आता या मालिकेत तुम्ही सगळे बघतायत की रमा अक्षय कधी एकत्र येतील हा प्रश्न पडलाय. आता मालिकेत कधी एकत्र येतील हे मला माहीत नाही, पण आता या फ्रेममध्ये तरी ते दोघे एकत्र आलेत आणि त्यांच्यामध्ये जी बूस्टर आहे ती पण इथे आहे. कसे आहात सगळे तुम्ही जण?
आम्ही मस्त, तुम्ही कशा आहात?
मी छान आहे. म्हणजे आता तिला शिकवलंय का हळूहळू, का ती ऑलरेडी शिकलेली?
मला हा उत्साह हवा होता नेहमी. आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? कारण मी नेहमी अशी असं असायचे आणि ठीकच आहे. मग आता ही आल्यापासून एक परत चालू होणार आहे हे सगळं, त्यामुळे मला छान वाटतं.
येस, पण आता तुमच्या मालिकेचा ट्रॅक एकदम बदललेला आम्हाला दिसतोय. लीप घेताय सात वर्षाची, पण मला एक सांगा, आता याच्यात जरी लीप घेतलं तर अनेकांना असं वाटतं की आम्ही निराश तर नाही होणार ना, तर प्रेक्षकांना काय सांगायचं?
नाही नाही, तुम्ही अजिबात निराश होऊ नका. व आम्हाला तुम्ही तुमच्या भविष्यासाठी फोन करा. दोन हजार बत्तीस मध्ये काय घडणार आहे आज मी तुम्हाला सांगू शकतो. माझ्या आजूबाजूला दोन हजार बत्तीस चालू आहे, सात वर्ष पुढे गेलेलो होतो आम्ही. नाही पण हा मजेचा भाग, निराश होणार नाही आहात तुम्ही. मी याही आधी काही जणांना तेच म्हणालो किंवा आम्ही बोलताना तेच म्हणत होतो की प्रत्येक माणसाच्या आयुष्यात नात्यांमध्ये टप्पे असतात. प्रेमात पडता, मग घरी सांगता, भांडणं होतात, मग लग्न होतं, पुन्हा भांडणं होतात, पुन्हा तुमच्यात प्रेम निर्माण होतं, नाती फुलत जातात, मूल होतं, पुन्हा भांडणं होतात. तर ह्या सगळ्या फेजेस असतात. आपण मोठे होत जातो, इव्हेंच्युअली म्हातारे होतो. तर ह्या सगळ्या फेजेसमधनं रमा अक्षय सुद्धा जाणार आहेत. आता घाबरू नका, मी बापरे तुम्ही तर म्हातारे होईपर्यंत दाखवणार का? तर आमच्या तर मुळातच आमच्या हे हातात नसतं. आम्ही फक्त माध्यम असतो, आम्ही फक्त एक्झिक्युटर्स असतो. आम्ही येतो, मस्टरवरती सह्या करतो, सीन करतो, घरी जातो. आमच्यावर खूप मोठ्या सुपिरियर पॉवर्स असतात. चॅनलचे हेड्स असतात, चॅनलचे क्रिएटिव्ह असतात, इथे बसलेले मोठे आमचे बॉस असतात, प्रोडक्शन हाऊसेस असतं. सो मी तरी याकडे एक नोकरी म्हणून बघतो, पण तुम्ही निराश नक्की होणार नाही, कारण मी माझ्या नोकरीवर, कामावर प्रचंड प्रेम करतो आणि तसेच माझे सगळे सहकलाकार सुद्धा. सो आम्ही कामावर प्रेम करतो आणि काम तुमच्यापर्यंत खऱ्या पद्धतीने पोहोचवायचा प्रयत्न करू, हे नक्की.
येस, पण आता आम्ही हेमाचे बदलते रूप बघतोय या मालिकेतनं. तुला किती एन्जॉय करते तू हे कॅरेक्टर करताना सगळं?
मला मज्जा येते हे करताना, कारण अं, जे दोन वेळांचं बर्डन असायचं ते आता गेलंय आणि एक वेगळा सुटसुटीत लुक आलाय आणि कॅरेक्टर पण चेंज होत आहे. आधी माहीच्या रूपात मला ती मज्जा करता आली, आता या नवीन रमाच्या रूपात ती मज्जा करता येते, त्यामुळे छान वाटतंय, मस्त वाटतंय.
येस, पण आता तुमच्या दोघांमधलं एक बूस्टर आलंय, नवीन सेटवर आली आहे. कसं काय वाटलं तुला जेव्हा पहिल्यांदा या सेटवर आली आणि किती मजा करते आता या सेटवर?
मला खूप मजा येते या सेटवर, पण मा- म- मला अं, जास्त स्क्रिप्ट रिडिंग करायला नाही आवडत.
नाही आवडत? पण तुझे तर सीन आहेत आता सगळे, तूच तर असणारच आता आमच्यामध्ये, तू आम्हाला एकत्र आणायचंयस आता, त्यामुळे तुझेच सीन असणार आहेत, त्यामुळे आवडत नाही असं म्हणून चालणारच नाही आता.
अ, आणि म्हणजे मी तुम्हाला सांगू नाही शकत की पुढचं काय ते, पण मला माहिती आहे तुम्ही नक्की म्हणजे सिरियल बघाल आमची, एवढंच.
येस, पण तू बूस्टर आहे ना या दोघांसाठी?
हो.
पण तुला अ, पहिल्यांदा जेव्हा आम्हाला दोघांना भेटलीस तेव्हा तुला काय वाटलं?
नाही म्हणजे मला पहिले मी तुझ्याशी ओळख झाली माझी, मग दादाशी ओळख झाली, पण मला सगळ्यात जास्त दोघंच आवडले फक्त, बाकी कोणीच नाही. म्हणजे राणी दीदी पण आवडली मला, पण ते म्हणतो ना एक असतं, ही सीमा दीदी सारखी आहे आणि हा रौनक दादा सारखा आहे.
हा. ओ
अच्छा बरं, तुझ्या आधीच्या मालिकेतले.
हा.
येस. पण शशांक दादाला पहिल्यांदा भेटलेली भीती वाटलेली दादाची?
नाही, कारण तो एकदम हसत खेळत होता, काही नाही त्याचं, चांगलं होतं म्हणजे.
करेक्ट आहे, पण हे हे प्रांजळ मत आहे तिचं.
आणि ही पण ही ही मस्त माझ्याशी ड्रॉइंग करायला आली, सगळं केलं, मस्त गेली.
पण आता तू सेकंडला आहे, शाळेचा अभ्यास इकडे वगैरे आणते, अभ्यास करतेस इथे सेटवर?
हो, मग माझे आजी वगैरे आहेत, त्यांनी आणलेलं आज.
येस
त्यांनी आणलेलं, पण तू केलास का अभ्यास?
नाही, ते मी तिकडे ठेवलंय, रूम रूम बार ठेवलं.
तिकडे ठेवलं लांब रूम मध्ये बंद करून ठेवलं अभ्यास.
हम्म.
येस. पण मला एक सांगा, तुम्ही दोघं असं कधी ती तुमच्याकडे अभ्यास घेऊन आली आतापर्यंत की आपण अभ्यास करायचा असं वगैरे, असं काही नाही?
नाही नाही, नशिबाने असं काही झालेलं नाही अजून, कारण माझ्या मुलाचा माझा
आता येणार आहे.
आता ती येणार.
माझ्या मुलाचा इतका अवघड अभ्यास सुरू नाही झालेला, दु-, दुसरीच अभ्यास सुद्धा अवघड असतो. हे सगळं प्रियांका करते, प्रियांका ऋग्वेदचा अभ्यास घेते, आणि म्हणून मी इकडे काम करू शकतोय. त्यामुळे माझ्याकडे अभ्यास घ्या घेऊन येऊ नकोस. मला यातले काही प्रश्न विचारते, मी तुला सांगेन आपल्या कामातले.
आणि मी येईल घेऊन, तुझ्याकडे पण येईल, तुला ते येतच असेल.
येईन येईल नाही,
येईन, तुला पण येईल.
हिची या दोघांकडे बघितल्यावर मला माझे सुरुवातीचे दिवस आठवत आहेत. मागाशी सुद्धा शशांक सांगत होता की हिला मी सांगितलं की हे सगळं खोटं असतं, हे खरं नसतं, हे इथेच करायचं, इथेच सोडून द्यायचं. माझे सुरुवातीचे दोन दिवस शशांक मला हेच सांगत होता. मा- मा- माझी सातारची भाषा होती, सो त्यात एक सूर होता.
आणि त्यात गैर काहीच नाहीये, ऍब्सोल्युटली गैर काही नाहीये.
हो, गैर काहीच नाहीये. आणि मला ते इतकं आता अ, छान वाटतंय की जुने दिवस परत आल्यासारखे किंवा ते छान वाटतंय सगळंच, खूप छान वाटतंय. सो आता
नाही, प्रेक्षकांचा गैरसमज होऊ नये म्हणून फक्त सांगतो, सातारी काय, कोल्हापुरी काय, नाशिक काय, नागपूर काय, सगळीकडचाच लहेजा आणि टोन हा मला प्रचंड आवडतो. आमची गोष्ट
आणि तो करतोही, ते ते बोलतोही सुंदर.
आमची गोष्ट पुण्याची आहे, म्हणून मला फक्त हे करेक्ट केलं, अदरवाईज हे करेक्ट करण्याच्या मागे मी अजिबात नसतो. जेवढी विविधता असेल ती मला जास्त आवडते खरं तर.
पण मला असं वाटतं की तू हे करत जा, त्यामुळे माझ्यात खूप चांगले बदल झालेत, मला माझ्या आयुष्यात खूप फायदा झालाय, जसं आता हिलाही होईल. पण हे सगळं मी मला नेहमी आधीपासून अ, पहिल्या दिवसापासून मी नेहमी thank you म्हणते देवाला की माझ्या आजूबाजूला एवढी छान माणसं दिलीस, मला छान प्रोजेक्ट दिलंस, चांगल्या चॅनलवर दिलंस. सो यासाठी मी नेहमी ग्रेटफुल असते. आणि आता अकराशे भाग झाल्यानंतर तर खूप छान वाटतंय. अ, आणि आता आम्ही वेगवेगळं शूट करतोय तर त्यात थोडंसं हे पण वाटतंय की अ, साडेतीन वर्ष एकाच सेटवर एकत्र शूट केल्यानंतर आज एक याचं वेगळ्या सेटवर चालू असतं, माझं वेगळ्या सेटवर चालू असतं. आज मी एका सीनसाठी आले होते इकडे. सो ते सगळे आठवण पण येत राहते सतत.
येस, पण मला हेच म्हणायचं होतं की मी एक पोस्ट वाचलेली, माझी पहिली इतक्या एपिसोडची मालिका, इतकी मोठी मालिका, अशा मालिकेचा आता भाग आहे आणि मालिका म्हणजे तुझं एक प्रेम आहे हे आम्हाला माहिती आहे किंवा सॉफ्ट कॉर्नर आहे असं म्ह- म्हणायला हरकत नाहीये ना?
हा, सॉफ्ट कॉर्नर असं नाही म्हणणार मी. आणि मी फार नंबर्सकडेही लक्ष देत नाही कधी, कोणाचा टी आर पी किती आहे आणि किती एपिसोड झाले, आणि मला खरंच नाही फरक पडत मला इंडिव्हिज्युअली. पण हा एक व्यवसाय आहे हे मी विसरता कामा नये आणि जे या व्यवसायासाठी या व्यवसायात उतरलेले आहेत त्यांच्यासाठी नंबर्स खूप मॅटर करतात. आणि शेवटी रेकॉर्ड्स हे रेकॉर्ड्स असतात आणि आपण रन्स मोजायच्या नाहीत असं ठरवलं तरी सुद्धा या मॅचला नव्वद केला, त्या मॅचला एकशे वीस झाल्या, या मॅचला डकवर आउट झालो, हे प्रत्येक प्लेअरला माहीत असतं. तुम्ही क्रिकेट किती चांगलं खेळता हे जास्त महत्त्वाचं. तसंच मी ती पोस्ट टाकली होती फक्त की या आधीच्या मालिका, एक मालिका साडेआठशे, एक मालिका साडेसहाशे, एक मालिका सातशे, तरी पहिलीच मालिका आहे ज्यांनी हजार गाठले आणि आता अकराशे झालेत, अकराशेच्या पुढचा टप्पाही करतोय. तर मला ही खात्री आहे की चॅनलला, लेखकांना आणि मी जे मगाशी म्हटलं की जे सुपिरियर माणसं आहेत आमच्यावर, त्यांना याच्यात अजून स्ट्रेंथ दिसते, या गोष्टीमध्ये काहीतरी अजून रंजकता वाटते त्यांना. आणि म्हणूनच त्यांनी आमच्या पुढे हा प्रस्ताव मांडला की आता आपण लीप घेतोय आणि तुम्हाला एक मूल असणार आहे तर ते चालेल का? पण हरकत काहीच नाहीये. उद्या मला म्हातारा जेही माझं करून झाले खरं तर आमच्या मालिकेत, तर उद्या म्हाताराही केलं तरी मला प्रॉब्लेम काही नाही, कारण तो पुन्हा एक म्हणून तसा आयुष्यातला टप्पा आहे, तो अक्षय आणि रमाच्या आयुष्यातला टप्पा आहे आणि तो जोवर आम्ही अत्यंत एंटरटेनिंग पद्धतीने दाखवत राहू आणि प्रेक्षकांना ते आवडत राहील तोपर्यंत हे चालू राहील.
येस, पण आता सात वर्षाचा लीप घेतला, मला एक सांग की ऑफस्क्रीन आता जे तुमचं दोन अडीच वर्षापासून जो शूट सुरू आहे त्यात काही बदल झाले? म्हणजे शिवानी नेहमी टार्गेट होते, आता तू कधी टार्गेट करायचा विचार केलास?
आता ही आल्यामुळे मला असं वाटतंय की मी हिच्यामुळे हिंमत करेन, कारण हिने अं, मला सांगितलं शशांकने की हिने प्रँक केला, कुणाचा तरी फोन लपवून ठेवला. सुरुवातीचे दिवस माझे होते जेव्हा माझा फोन लपवला जायचा आणि मी दिवसभर शोधतीये वगैरे. आता ही आल्यामुळे मला असं वाटतं की मी थोडीशी हिंमत करेन.
कोणाचा फोन लपून ठेवलेलास?
राणी ताईचा. ती इथे नाहीये, ती रूम मध्ये आहे.
बोलू का?
हा नाही नाही नाही, तू सांग तिच्याबद्दल. तू फोन कसा लपवला आणि काय प्रँक केलेलं तू तिच्यासोबत?
मी मी ना पहिले काय केलं, म्हणजे आमचा सीन शूट चालला होता, तर तिथे तिने फोन ठेवला होता, मी बॅगेत टाकला आणि गुपचूप येऊन सीन केला वगैरे आणि तिकडे येऊन बसली.
हा
मग मला आठवलं, अरे यार नशीब बरं का ते आठवलं.
बरं का आठवलं. हा आता आलीस तिकडे बघ.
आणि मग मी म्हंटले बापरे थांब थांब आई मी आले, तिला फोन देऊन.
हा
आणि मग तसा घेतला फोन आणि पळत आले डायरेक्ट इकडे, म्हणजे तिला दिला नाही, इकडे घेऊन आले
पण मला एक सांग, आता या दोघांमध्ये कोणासोबत तुला प्रँक करायला आवडणार आहे?
दादासोबत,
वाटलेलंच मी आठवलं.
का दादा जास्त प्रँक करतो ना?
कारण मी दीदीच्या टीम मध्ये.
काय पार्ट्या बदलतात ग,
चल आता मी एक सांगते, प्रँक नको करू, पण मला दोघांची एक छोटी छोटी ऍक्टिंग करून दाखव. असं सांग, करून दाखव आता शशांक दादा.
मी हिची तर नाही बघितली, याची बघितली,
पण सेटवर हा कसं
मला नाही माहिती.
असंच नॉर्मल तुझ्याशी शशांक दादा कसा बोलतो असं तरी करून दाखव.
तर म्हणजे खूप तर सीन प्रेमाचे आणि इमोशनल आहे, आणि तो एक दोन सीन रागवायचेत फक्त.
एखाद्या रागात कसा बोलतो?
कसा रागवतो शशांक?
हेच बघायचे सगळ्यांना.
तू तू रागवून दाखव तू.
ए बस
आता तू रागवून दाखव असंच सगळ्यांना कसा रागवला.
ए बस.
कसा राग आलाय? <laughs>
असं हसलो मी.
पण आता मला सांग, लीप घेतल्यावर आता तुमच्या मालिकेत जो ट्विस्ट अँड टर्न्स येणार माहीत नाही, पण रमाला विचारते, जे आता तू कॅरेक्टर करते तुला काय वाटतं, जरी पुढची स्क्रिप्ट आली नाही, पुढे जाऊन एकत्र येण्याचा योग लवकरच येईल का थोडासा?
हो, आता आमचा बूस्टर आलाय ना, हा बूस्टर आम्हाला एकत्र आणणारच, तुम्ही बघा. आणि हे सगळं ही करणार आणि रमा अक्षय वेगळे होऊच शकत नाही.
मी अगदी छोटीशीच हिंट द्यायची झाली तर,
हा
मम्मा
अगं काही करत नाही ते, तुझ्यापेक्षा किती लहान आहे ते. तर एक छोटीशी हिंट द्यायची झाली तर आपण प्रोमोमध्ये सुद्धा पाहिलं किंवा नंतरच्या सीन्समध्ये सुद्धा आपल्याला एव्हाना कळलं असेल की ही कुठेतरी पाचगणीच्या आसपास कुठेतरी आहे. आणि आम्ही आत्ता एक सीन केला मी आणि हिनं, की बाबा तू मला सारखं म्हणतोस तो एक डोंगराच्या डोंगराच्या पलीकडे एक पाचगणी आहे, तर पाचगणीला जाऊया ना आपण, असं हिने ऑलरेडी विषय काढलेला आहे आता.
नाही काय करत मी आहे.
तर पाचगणीला जायचं जायचं का जायचं का असा हट्ट हिनं केलेला असल्यामुळे आणि मुलीचे हट्ट पुरवणारा मी बाप असल्यामुळे मी कदाचित लवकरच पाचगणीला जाईन असं वाटतंय. तर I think हा एवढा हिंट पुरेसा आहे आता. <laughs>
काय नाही, काय नाही.
मला एक सांग की मुलांचा कधी घरी असा हट्ट होता का की कुठे जाण्याचा असा?
हो असतोच ना, असतो असतो मुलांचा अगदीच हट्ट असतो.
ऋग्वेद अजून पाच वर्षाचा झालेला नाहीये आणि मी ज्या सोसायटीत राहतो तिकडे पाच नंतरच स्विमिंग अलाउड आहे. त्यामुळे तो लिटरली जे कोणी पाहुणे येतील त्यांना हल्ली तो विचारतो, तुमच्या सोसायटीत स्विमिंग पूल आहे? तिकडे पाचच्या खालच्या उतरू देतात, त्यामुळे त्याला जिथे उतरू देतात तिकडे जायचं असतं. सो आम्ही मध्येच सुप्रिया पाठारेच्या सोसायटीमध्ये स्विमिंग पूल आहे आणि जिकडे लहान मुलांना अलाउड आहे. मला सुट्टी आहे कळल्यानंतर त्यांनी बाबा बॅग भर, म्हणजे स्विमिंगची बॅग घे, आपल्याला स्विमिंगला जायचं, असं करून मला तो घेऊन गेला होता तिकडे की गाडी काढ आणि मला सुप्रिया आजीच्या घरी घेऊन जा.
आणि आणि मा- माझी पण इच्छा आहे मला स्विमिंग करायचं, पण माझं इथलं इथलं चालू आहे ना, म्हणून मी पण माझ्या आई आईचं ऐकते की एकदा ती बोलली ना की अं, इथलं झाल्यावर आपण एक दोन दिवस सुट्टी घेऊ, मग नाशिकला तुझा क्लास स्विमिंगचा क्लास लावू.
सुट्टी नाहीये आता तुला.
आहे आहे, मिळेल मिळेल तुला अभ्यास करायला वेळ मिळेल. आणि नाशिकचा पूल कुठला? सावरकर पूल ना बहुतेक.
नाही.
हो, मी पोहलोय त्या पूलमध्ये, मला माहिती आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर पूल, मस्त पूल आहे तो. पण तू शिक.
येस, पण मला आता हे म्हणायचं आहे की तुझं सोशल मीडिया कमाल आहे आणि नेहमी तू सोशल मीडियावर असं काही टाकतो की कलाकार म्हणून एक समाजाचा आपण एक भाग आहोत आणि एक माणूस म्हणून आपण ते केलं पाहिजे. जसं आत्ताही पाहिलं, तू प्रत्येक वेळेस कचरा असो, कोणत्याही गोष्टी असो, त्या अ, स्वतः सुधारतो आणि त्या लोकांकडनंही सुधारून घेतो असं म्हणायला हरकत नाही. मला एक सांग की हे प्रत्येक माणसाने सध्या करणं, कारण की आता जस्ट बघ ना, इथे खूप जण असतात, तू एक केलं पण असं प्रत्येक जण करत नाही, तर हे प्रत्येकानं करणं हे किती गरजेचं वाटतं आणि मला असं वाटतं आता तू आव्हान करावं हे प्रेक्षकांना की त्यांनी हे केलंच पाहिजे.
नाही, केलंच पाहिजे, का नाही करायचं? मी लहान मुलांना अनेकदा हा प्रश्न विचारतो की तुम्हाला चॉकलेट मिळतं तेव्हा ते रॅपर बाहेर असतं, त्याच्या आत चॉकलेट आहे तोवर ते रॅपर हातात ठेवता तुम्ही, चॉकलेट खाल्ल्यानंतर रॅपर टाकून देता, मग तेव्हाही ते हातातच ठेवा, जवळपास कुठले तरी डस्टबिन दिसेल तिथे टाका. तर हे इतक्या लहान वयात जेव्हा त्यांच्या मनाला पटेल ते करायला लागतील, त्यांच्या शरीरात ती एक सवय भिनेल, तेव्हा मला असं वाटतं की ते मोठेपणी सुद्धा रिफ्लेक्ट होईल. आपल्या माझ्यापेक्षा जी मोठी मंडळी आहेत कदाचित त्यांनी ह्या गोष्टीला कधी प्राधान्यच दिलं नाही की आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ असावा. तर तो स्वच्छ न ठेवल्यामुळे आता ते इतकं मल्टिप्लाय झालेलं आहे की आपला एकंदरच देश दुर्दैवानी अस्वच्छ झालेला आहे. रस्त्यावरचे खड्डे आहेत, मी अनेक प्रॉ प्रॉब्लेम्स आहेत ते मी सतत मांडतच असतो. त्यामुळे मला असं वाटतं की आव्हान तरी काय करणार, प्रत्येकाने एकदा स्वतःला विचारा की आपली जबाबदारी आहे का? आपला देश, आपले रस्ते, आपली सोसायटी, आपल्या आजूबाजूचा परिसर, आपली हवा, हे आपल्यासाठी मुळात गरजेचं आहे का? आणि गरजेचंच वाटत नसेल तर मग ते घाण करणं हा तर काय माणसाचा अधिकार आहे, घाण करा बिंदास, पण ते स्वच्छ असेल तर आपण जगू. हा श्वास घेण्यासाठी स्वच्छ वातावरण गरजेचं आहे का प्रश्नाचं उत्तर आहे, त्याच्यावरच तुमचं मला वाटतं ॲक्शन ठरेल. तर मग आव्हान काय करणार, म्हणजे प्रत्येकाने आपाप स्व प्रत्येकाशी बोलणं गरजेचं आहे.
नक्कीच आहे. शिवानी, मला एक सांग, शशांक सोबत आता हे दोन वर्ष अडीच वर्ष काम करते, काही स्वतःत बदल झाले किंवा त्यातला एक गुण तुला खूप आवडतो आणि तो आता घेऊन जाणार आहेस किंवा घेऊन ठेवणार आहेस सोबत, असा कोणता आहे?
बापरे, अशा खूप गोष्टी आहेत. कारण तो जेव्हा हे एक काम करत असतो त्या बरोबरीने त्याची दोन मुलं आहेत, तो घरचं सगळं सांभाळतो, काम करतो, त्याच्या व्यतिरिक्त तो छान वाचतो वेगवेगळ्या गोष्टी, तो वेगवेगळ्या गोष्टी बघतो आणि तो मला सांगतो की हे बघ हे चांगलं आहे. तर मला असं वाटतं की मला ते मल्टीटास्किंग नाही जमत. सो ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्याकडून ते मल्टीटास्किंग, आणि अभिनय तर तो उत्तम करतोच. मी जे काही बघितलंय <laughs> ते मी करतेच, त्याच्याकडून घेतलेल्या गोष्टी मी करतेच, आणि तो कमाल माणूस आहे.
येस, नक्कीच. पण आता मला असं वाटतं तू सांग की आता प्रेक्षकांनी मालिका बघायला पाहिजे, हे अपील आपण करतो ना ते तू करायला पाहिजे.
हम्म. मगाशी झाला, आपण पाठ केलं होतं.
चला आता तिघांनी मिळून करा. मला असं वाटतं तिला गरज आहे तुमच्या दोघांचीही.
तू म्हण, तुम्ही आमच्यावर असंच प्रेम करत राहा.
तुम्ही आमच्यावर असंच प्रेम करत राहा.
Thank you.
Thank you.
अगं आव्हान कर की, आणि बाणी बघायला विसरू नका
आणि बघायला विसरू नका आपली लाडकी मालिका मुरंबा,
आपली लाडकी मालिका
या
फक्त आपल्या
फक्त आपल्या स्टार प्रवाहावर
स्टार प्रवाहावर
दुपारी
अडीच वाजता.
दीड वाजता.
Yes
दीड दीड
दीड वाजता, अडीच नाही, रॉंग, दीड वाजता.
मी अडीचची पण बघा, पण ही दीडची नक्की बघा.
हा.
हा.
दीडची नक्की बघा आणि असंच प्रेम द्या.
yes, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.